बघता तुम्ही, खरंच भारी. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजचं जे मी कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे चॅनलवर ते एकदम ट्रेंडी असलेलं, जे आता पॅटर्नमध्ये सुरू आहे, खूप जास्ती पॅटर्न सुरू आहे त्या साड्याचं, ते तुम्हाला मी साडी आज दाखवणार आहे. नथ पैठणी म्हणजे चंद्रकोर जी मी टाकलेली होती 500वाला, ते व्हिडिओ खूप व्हायरल गेलं आणि त्यातलं पूर्ण स्टॉक संपलेला आहे. मग ते 600वाला मी टाकलं. 600मधले पण काय ज्यांना साड्या रिसीव्ह झाल्या आहे त्यांचं असं होतं की आम्हाला याच रेंजमध्ये, याच कपड्या क्वालिटीमध्ये आम्हाला नथ पैठणी पाहिजे आहे, तर त्याच रेंजमध्ये 600 रुपयामध्ये नथ पैठणीची साडी आली आहे. तोच कापड आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे, कलर्स वगैरे पण खूप छान आहे, 7 ते 8 कलर. स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, तुम्हाला घरी बसले छान छान साड्यांचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळणार. जेव्हाही मी व्हिडिओ घालणार त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला. आणि ज्यांना कुणाला साडी बुक करायची असेल, मी स्क्रीनवर आपला नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर तोच आहे, त्यावर तुम्ही मला स्क्रीनशॉट काढून पाठवा. तुम्हाला जी कोणती साडी हवी असेल त्याची स्क्रीनशॉट काढून मला तुम्ही पाठवू शकता. ती अवेलेबल आहे की नाही ते मी तुम्हाला नंतर व्हॉट्सअपवरच सांगणार. आणि शिपिंग चार्ज तुम्हाला लागेल, जिथे कुठे आहे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घरपोच. आणि नेहमी असं होतं की ताई एक साडी मिळते का, दोन मिळतात का, आपल्याकडे एक पासून तर स्टार्ट आहे, 6 पीसेस सुद्धा मिळतात, 10 मिळतात आणि एक सुद्धा मिळतात. ज्यांना कुणाला एक साडी पाहिजे आहे तर एक सर्वात आधी तुम्हाला कलर्स दाखवून देते मी. Navy blue colour, Chintamani colour, 8 कलरची मॅचिंग यामध्ये आहे, मोरपंखी कलर, टोटल पूर्ण 8 कलरची मॅचिंग यामध्ये आहे. बॉटल ग्रीन कलर, राणी कलर, हा कलर सुद्धा तुम्ही बघत आहे किती सुंदर आहे, आणि बैगणी colour, red colour, orange colour. आणि ज्यांना साड्या बुक करायच्या आहे प्लीज तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. काठं बघू शकता याचे किती सुंदर आहेत, पैठणी काठं आहेत, नथांची डिझाईन आहे, कपडा क्वालिटी सेम आहे. ज्यांनी आधी चंद्रकोरच्या साड्या बुक केलेल्या आहेत त्यांना माहिती असेल 600 वाल्याचा चंद्रकोरचा कापड कसा आहे, त्याच कपडामध्ये नथ पैठणी आहे ही. सुंदर पीस आहे हा ब्लाऊजचा. एक पीस नंतर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे इथे येणार हा ब्लाऊज येणार, ब्लाऊजावर पैठणी काठाची बॉर्डर पूर्ण, आणि खूप मोठा ब्लाऊज आहे, तुम्ही लांब स्लीव सुद्धा शिवू शकता याची. आणि पदर जो आहे तुम्ही बघताय मोराचा पैठणी पदर आहे, हे बघताय तुम्ही मोराचा पूर्ण पैठणी पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर येणार याला. आणि पूर्ण डिझाईन मी तुम्हाला दाखवते.
इथे जे आहेत काठा आहे, नथांची डिझाईन, पदर याचा बघू शकता तुम्ही किती सुंदर भरीव पदर आहे. कॉम्बिनेशन सुद्धा बघताय तुम्ही, खरंच भारी कॉम्बिनेशन आहे हा. आणि काठा इथे बघत आहे जवळून किती सुंदर काठा आहे. सेम इथे जे दिलंय सेम कॉम्बिनेशन. पूर्ण साडी ही तुमची भरीव येणार. लास्ट मध्ये प्लेट्सचा जो साईड येतो तो पूर्ण भरीव आहे. लास्ट पर्यंत डिझाईन आहे. आणि हा जो एक साईड असतो हा आतमध्ये एक खोचायच्या तिथेच फक्त प्लेन दिली आहे, तेही काठा आहेत. फुल साईज जी आहे ते डिझाईन पूर्ण भरीव आहे नथाची. जो पीस येणार राणी कलर आहे. जर तुम्ही बुक केला तर तुम्हाला हाच कलर मिळणार. फोटोज तुम्ही काढू शकता इथे. आणि याला मॅचिंग खूप सुंदर आहे. ग्रीन कलरचं मॅचिंग याला आहे. ग्रीन कलरचा पदर, ग्रीन कलरचा ब्लाऊज, सुंदर अशी मॅचिंग आहे ही. फर्स्ट कलर मी तुम्हाला शेवाळी ग्रीन दाखवला, सेकंड राणी, तिसरा कलर जो आहे याचा ऑरेंज कलर आहे. याचे सुद्धा कॉम्बिनेशन बघताय तुम्ही. फक्त 600 रुपयाला साडी आहे नथ पैठणीची. पैठणी बॉर्डर याला कॉम्बिनेशन पण बघताय तुम्ही किती सुंदर आहे. आणि याचं जे आहे रेड कलरचं कॉम्बिनेशन येणार. रेड इथे जे काठा दिले आहे त्या काठाचं मॅचिंग मध्ये येतो. रेड कलरचा पदर, रेड कलरचं ब्लाऊज. त्यातला जो कलर आहे तो रामा कलर येणार. रामा कलरची ही मॅचिंग आहे. काठ सुद्धा बघताय तुम्ही याचे खूप सुंदर काठ आहेत. याला जी मॅचिंग आहे ती काठाला राणी कलर आहे, म्हणजे राणी कलरचा पदर, राणी कलरचं ब्लाऊज. ही जी मॅचिंग आहे राणी कलरची, ब्लाऊजाला सुद्धा काठ बघू शकता तुम्ही किती छान दिलेले आहेत. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे याचं. पाचवा जो कलर आहे तो आहे बैगनी कलर ही मॅचिंग आहे. आणि याला जी मॅचिंग आहे ती रेड कलरची, म्हणजे जसे याला काठा आहे त्याच कलरची मॅचिंग येणार. बैगनी कलरला रेड ब्लाऊज, रेड काठा येते. असं रेड ब्लाऊज आणि रेड पदर येणार. पदर मी आधी दाखवलेला आहे तुम्हाला, साडी सुद्धा दाखवली, किती छान भरीव साडी आहे.
एक जो आहे सर्वांना आवडणारा कलर हा चिंतामणी कलर. चिंतामणी कलरला रेड कलरचं पदर, रेड कलरचं ब्लाऊज आहे, महरून कलरमध्ये थोडंसं.
आणून देते का?
एक यातला जो कलर आहे नेव्ही ब्लू, नेव्ही ब्लू कलरची मॅचिंग आहे याला. काठ बघू शकता तुम्ही, ज्या कलरचे काठ त्याच कलरचे पदर. याला ब्लाऊज आहे, या कलरचं ब्लाऊज याला आहे आणि मॅचिंग सुद्धा त्याच कलरची येणार. कॉम्बिनेशन बघताय तुम्ही किती भारी कॉम्बिनेशन आहे. फक्त 600 रुपयाला. आणि स्क्रीनवर मी नंबर देते, बुकिंग नंबर आहे, तिथेच तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि हा जो एक कलर आहे राणी कलर येणार. हा जो कलर आहे हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे, राणी कलर आहे याला. चेहऱ्यावर सुद्धा बघताय तुम्ही किती छान दिसत आहे. काठ सुद्धा बघताय, पैठणी काठ आहे त्याचे. आणि याचं मॅचिंग सुद्धा खूप सुंदर आहे. याचं मॅचिंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. मिळाले का ग? कुठे आहे? याचं मॅचिंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. पदर सुद्धा याच कलरचे येणार. पूर्ण 8 ते 9 कलर दाखवले. आजच्या साड्यांचा कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि काही ताईंचं होतं की आम्हाला 200-300 वाला साड्यांचा व्हिडिओ करून टाकता येईल, तर ते सुद्धा मी लवकर घालणार. आणि मधात आता थोडी गॅप पडली त्यासाठी सॉरी, रेग्युलर्स व्हिडिओ माझे आले नाही. खूप सारे ताईंचे मेसेज आले की ताई व्हिडिओ घाल, आणि 200 वाल्याचं मी नक्की तुम्हाला व्हिडिओ करून घालणार. आणि एक ताईचं होतं की ताई 400-500मध्ये आम्हाला पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे, आमच्या बजेट नाही, त्याच्यासुद्धा भेटूया पुन्हा एक छानसं साडीचा न्यू कलेक्शनसोबत. तेव्हापर्यंत टाटा.